विचार मंचावरील सर्व सन्माननीय, या शाळेचे मुख्याध्यापक श्री नाईक सर आणि या बसनी पंचक्रोशी शिक्षण संस्थाचे विद्यमान संचालक बापू गवणकर साहेब आणि सर्व शिक्षक आणि माझे बालदोस्त यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही आपला बहुमूल्य वेळ देऊन सत्यवान रेडकर सरांचं हे मार्गदर्शन ऐकलं आणि तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिलात. मी जास्त काही बोलणार नाही. सत्यवान रेडकर सरांशी माझा संबंध आला कसा, म्हणजे परिचय कसा झाला, तर 2000 सर 21 का 22ला समथिंग रत्नागिरी तालुका भंडारी समाज तर्फे कीर्ती भंडारी हॉलला त्यांचं भव्य म्हणजे मोठं व्याख्यान होतं तिथे. आणि तेव्हा मी त्यांचं ऐकलं व्याख्यान, जसं की बापू सरांनी पण ऐकलं तिथे व्याख्यान. तर मी एक चंग बांधला की याची आपल्या विद्यार्थ्यांना गरज आहे या एज्युकेशनची, की नेमकी स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय, आणि त्यातले परीक्षा पण बरेच आहेत, UPSC असेल, MPSC, जसं की सरांनी सरांनी सांगितलेलं आहे. तर मी तेव्हा सरांना फोन केला आणि सरांशी माझी तेव्हाच डायरेक्ट फर्स्ट कॉल केला, सरांनी माझा फोन उचलला आणि मी बोललो सरांशी. आणि त्यापासून मी आतापर्यंत त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. जसं की सर बोलले की मला तो कॉल केला तरच कॉन्टॅक्टमध्ये राहणार ना, तर तो मला त्याचा अनुभव आला की सरांनी मला जरी ते कामात व्यस्त असले तरी ते परत रिटर्न कॉल करतात. मी एवढं सांगेन, मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. माझं गाव मिर्या, पण माझं आजोळ हे भोवारी असल्यामुळे माझा काळबादेवी गावात राहण्याचा योग आला. पाचवीपर्यंत मी भाटी मिर्या शाळेत शिकत होतो. पाचवीनंतर पूर्ण प्राथमिक शाळा काळबादेवी सातवीपर्यंत आणि आठवी ते दहावी GM Shetty high school Basni इथे माझं शिक्षण झालं. मी खूप लकी आहे या तिन्ही शाळेंचा की आज मी तुमच्यासमोर बोलतोय. जर आपल्याला ध्येय प्राप्ती करायची असेल तर मी एकच सांगेन, माझ्या आईचं उदाहरण सांगेन मी. मला आईने एकच उदाहरण सांगितलं होतं, जसं की रेडकर सर बोलले की क्रिकेटपासून दूर राहा, हे तेव्हा मला आईने सांगितलं शालेय जीवनात की तुला पुढे आयुष्यभर भरपूर खेळायचं आहे, पण आधी फोकस कर, कामधंद्याचं बघ, कामाचं बघ, कुठेतरी ट्राय कर. मी कृषी खात्यामध्ये पण अर्ज केला होता. कोर्टांची परीक्षा होती सर ड वर्गाची, त्याची पण मी परीक्षेचं हे केलं होतं. पोलीस भरती पण उतरलो होतो. आणि जेव्हा मला कॉल आला बँकेचा, तेव्हा मी त्याचा फॉर्म भरला आणि तेव्हा तोंडी परीक्षा होती. त्या तोंडी परीक्षेत मी पास झालो आणि मी बँक ऑफ बडोदामध्ये रुजू झालो नोकरीसाठी. आणि आईचं मी काय ऐकलं की आई फक्त एवढी बोलली की जर तुला क्रिकेट खेळायचं तर आता खेळू नकोस, आता फोकस कर, पुढे तुला आयुष्यभर खेळायचं आहे. म्हणजे ते मला तेव्हा समजलं की पुढे आयुष्यभर खेळायचं म्हणजे काय. आता मी सेटल झालो आणि मी ते माझ्या जीवनात मी क्रिकेट खेळतोय आता, म्हणजे नोकरी सांभाळून फॅमिली सांभाळून मी क्रिकेट खेळतोय आणि खेळतो, काबरी गावचं खेळतो, शहरात पण खेळतो, वेळ पडली तर मला बोलवलं तर मुंबईला पण जातो, कोल्हापूरला जातो, खेळतोय. पण हे मी तेव्हा आईचं ऐकलं म्हणून मी आज सक्सेस झालो. आणि जास्त धन्यवाद ह्या शाळेचा पण रोल आहे माझ्या आयुष्यात, की ज्या ज्यावेळी ते शिक्षकांनी जे मार्गदर्शन केलं आम्हाला शिक्षणाच्या संदर्भात, ते फॉलो केलं आणि त्याचा फायदा झाला. आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो सत्यनारायण रेडकर सरांचा पण, की त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या मुख्याध्यापकांनी पण आपल्याला तिथं आणि संस्था संचालकांनी पण त्याला परवानगी दिली या कारणासाठी. मी त्याच्यासाठी पण धन्यवाद देतो सर. GM Shetty high school Basni आणि बसणी पंचऋषी शिक्षण संस्था आणि सर्व सन्माननीय यांचा मी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.